नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, saravsanch 38 समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण या पाठातला व्यस्त प्रमाण या भागावर आधारित हा सरावसंच आहे. यामध्ये आपण मागील व्हिडिओमध्ये saravsanch 37मध्ये समप्रमाणावर आधारित व्हिडिओ पाहिले होते. त्यांचं प्रमाण सारखंच असतं, इथं गुणाकाराचा स्थिरांक सारखा असतो. पहा, एक उदाहरण वाचून पाहू आपण. एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास 5 मजुरांना 12 दिवस लागतात, तर 6 मजुरांना किती दिवस लागतील? पहा, इथं खुरपणीचं काम तेवढंच आहे, शेत तेवढंच आहे, वर्किंग आउटपुट तेवढंच आहे. 5 मजूर 12 दिवस करतात, एक मजूर वाढला तर हे जे 12 दिवस आहेत हे तिथे काय होतं, दिवस कमी होऊ शकतात. आलं का लक्षात? म्हणजे व्यस्त प्रमाणात काय असं होतं की एक राशी वाढली की दुसरी राशी कमी होते, आणि समप्रमाणात काय असतं की एक राशी वाढली की दुसरी राशी वाढते. आपण हे पाहिलेलं आहे की वर्तुळाचे एक व्यास झाला 2 भाग होतात, 2 व्यास झाले 4 भाग होतात, एक राशी वाढली दुसरी राशी वाढते. परंतु व्यस्त प्रमाणात ते नाही. 5 मजूर 12 दिवसात करतात तर 6 मजूर म्हणजे काय व्हायले, काम जास्त व्हायले, परंतु काम करायचे तेवढंच, परंतु कामाची काय व्हायले इथं दिवस कमी होतील, म्हणजे पटकन घडून जाईल काम, माणसं वाढले. तुम्हाला एखाद्या शाळेच्या परिसरात आपण वर्गात काही काम करत असतो किंवा स्वच्छता करायला, एक विद्यार्थ्याला पूर्ण वर्ग स्वच्छ करायला खूप वेळ लागतो, किंवा एखादं काम करायचे एखाद्या विद्यार्थ्याला, ते काम पूर्ण पूर्ण करायला एका विद्यार्थ्याला जास्त वेळ लागतात. समजा 2 तास लागत असतील, पण तिथं 2 विद्यार्थी आले तर काम अर्धच होईल ना. म्हणजे काम तर पूर्ण तेवढंच करायचे, परंतु लागणारा तास काय होतो, 2 तासाच्या जागेवर 1 तास, म्हणजे तिथं व्यस्त प्रमाण होतं. परंतु जे टार्गेट आहे, जे काम संपवायचे, त्यामध्ये काहीही बदल होत नाही. तो गुणाकार हा स्थिर असतो, स्थिरांक असतो. पहा, 5 मजुरांना 12 दिवस, इथं लिहायचं आपण 5 मजूर बरोबर 12 दिवस हे काम करतात, तर 15 मजूर बरोबर x दिवस हे काम करतील. आता काय आहे, यांनी केलेलं काम आणि यांनी केलेलं काम हे सारखंच आहे. आलं का लक्षात? काम तेवढंच आहे, हेच शेत आहे, शेत बदललेलं नाही. आलं का लक्षात? फक्त मजुरांची संख्या कमी जास्त झाली आहे. म्हणजे 5 मजूर गुणिले 12 दिवसात केलेलं काम बरोबर 15 मजूर गुणिले x दिवसात केलेलं काम. आलं का लक्षात? आपण असंही करू शकतो, ही बाजू बरोबर चिन्हाची इकडे घेऊ शकतो, ही बाजू इकडे घेऊ शकतो, काहीही बदल होत नाही. म्हणजे 15 मजुरांनी x दिवसात केलेलं काम हे 5 मजुरांनी 12 दिवसात केलेल्या कामाबरोबरच असेल. आलं का लक्षात? मजूर वाढवले तिथं काही बदल झालेला नाही. मग हे एक्स बरोबर 5 गुणिले 12 भागिले 15, 5 1 5, 5 3 15, 3 1 3, 3 चौक 12. एक्स बरोबर काय आलं? 4. तर एक्स हे काय आहे? 15 मजुरांना किती दिवस काम करायला लागतं? तर 15 मजूर ते काम 4 दिवसात करतात. आता आणखीन एक विचारले, 15 मजुरांना 6 मजुरांना किती दिवस लागतील? आता आपल्याला तेच काम करायचे. मी मुद्दाम इथं 15 अगोदर घेतलेला आहे, त्याही अगोदर आपण तेच काम, कामात बदल नाही. आता काय केलं, 15 मजुराच्या जागेवर पुन्हा 6 मजूर केले. 5 मजुराच्या जागेवर तिप्पट मजूर आले होते, मग काम काय झालं? 3 पट कमी झालं, 4 3 12. आता काय झाले, 6 मजूर आले, एकच वाढला, मग 6 मजूर आणि गुणिले यम दिवस, 6 मजूर यम दिवसात काम करतात. केवढं काम? जे 5 मजूर 12 दिवसात करतात, 5 मजूर 12 दिवसात करणारं काम. हा गुणाकार स्थिरांक असतो, व्यस्त पदामध्ये गुणाकार स्थिरांक असतो. पहा, मग हे एम बरोबर 5 गुणिले 12 भागिले 6, 6 1 6, 6 दुनी 12, म्हणजेच 5 दुनी 10. एम काय आहे? 6 मजुरांनी केलेले काम, मजुरांना 10 दिवस लागतात. हे अगोदर दिल्यामुळे तुम्ही हे अगोदर करा आणि 15चं नंतर करा, परंतु अगोदर गणित समजून घ्या. आपल्याला पटकन लक्षात यावे म्हणून मी काय केलं, मजुरांची संख्या तिप्पट झाली तर काम लागणारे दिवस तिप्पट कमी झाले, 4 3 12. म्हणजे व्यस्त प्रमाण कसं होतं हे समजावं म्हणून मी हे अगोदर घेतलं. आपण गणितातला हा भाग अगोदर सोडवा आणि मग वरचा भाग नंतर सोडवा. आता दुसरं गणित याच saravsanch 38 मधला आपण पाहणार आहोत. पहा, दुसरं उदाहरण वाचू. मोहनरावांनी रोज 40 पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले. पुस्तक तेच आहे, तर ते पुस्तक 10 दिवसात वाचून पूर्ण होते. एक पुस्तक आहे, कोणतंही पुस्तक असेल, समजा एक कादंबरी ते वाचतायत, तर रोज 40 प्रमाणे 10 दिवसात, म्हणजे 40 पाने दररोज वाचन, तर ते पुस्तक किती दिवसात कंप्लीट व्हायले? तर 10 दिवस लागतात. 10 दिवस लागतात. पहा, व्यवस्थित समजून घ्या. तेच पुस्तक 8 दिवसात पूर्ण करावायचे. आता रोज किती पाने वाचले ते दिले का? अजिबात नाही. परंतु दिवस दिले तर 8 दिवसात ते काम पूर्ण करायचे. कशाचं? पुस्तक वाचण्याचं. 8 दिवस मध्ये एक्स पाने दररोज वाचावी लागतात, दररोज वाचावी लागतील. एक्स पाने 8 दिवस. पहा, एक्स गुणिले 8 बरोबर 40 पाने दररोज वाचून 10 दिवसात संपवलेलं पुस्तक, म्हणजे झालेलं काम 40 गुणिले 10. मग अशा पद्धतीने आपण हे समीकरण मिळवलं. म्हणजे रोज 40 पाने वाचून 10 दिवसात केलेलं काम म्हणजेच ते पुस्तक संपवले. 8 दिवसात संपवायचे तर दररोज किती पाने वाचावं लागतील? तर ते एक्स पाने वाचावं लागतील. मग आपल्याला हे एक्सची किंमत काढण्यासाठी हे समीकरण सोडवावे लागेल. एक्स बरोबर 40 गुणिले 10 भागिले 8, 8 1 8, 8 पंचे 40, 5 10 50. एक्सची किंमत आली एक्स बरोबर 50. तर एक्स काय आहेत की 50 पाने दररोज वाचली तर ते पुस्तक 8 दिवसात संपेल. मग खाली आपल्याला लिहावं लागेल इथं 50 पाने दररोज वाचली, वाचन केल्यास ते पुस्तक खूप छान इम्प्रेशन पडतं पेपर तपासणाऱ्यावर. असं जर आपण डिस्क्रिप्शन शेवटी लिहिले तर 8 दिवसात, म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो आपल्याला प्रश्न चांगल्या प्रकारे समजलेला आहे, संपेल. पहा, हे दुसरं उदाहरण. 50 पाने दररोज आपण वाचन केलं तर ते पुस्तक 8 दिवसात संपतं. आता तिसरं उदाहरण आपण लगेच घेऊ. तिसरं उदाहरण वाचूया आपण. मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी 6 किलोमीटर आहे. ताशी याचा अर्थ होतो एका तासाला ती 6 किलोमीटर सायकल चालवते. ती 12 किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे. तिचं काम काय आहे? 12 किलोमीटर अंतरावर तिला जायचे, तर तिला किती वेळ लागेल? तिच्या सायकलचा वेग ताशी 4 किमी झाला तर तिला किती वेळ लागेल? पहा, मेरीचा सायकल चालवण्याचा वेग एका तासाला 6 किलोमीटर आहे. 12 किलोमीटर जायचे तर किती वेळ लागेल आपल्याला ते अगोदर काढावं लागेल. म्हणजेच आपल्याला 6 किलोमीटर 1 तास, 1 तास 6 किमी, तर 12 किमी जायचे x तास लागतील. मग हे काय आहे? हे समप्रमाण आहे. 1 तास 6 किलोमीटर, x तास 12 किलोमीटर, म्हणजे इथं तास काय होतील? 1 तासात 6 किलोमीटर, सॉरी समप्रमाण आहे, व्यस्त प्रमाण. तर इथं तास वाढले तर काय होतं? अंतर वाढलं, ताससुद्धा वाढतात. म्हणजेच हे समप्रमाणाचं उदाहरण आहे. मी व्यस्त म्हणालो की x भागिले 12 बरोबर x काय आहे? तास, 1 भागिले 6. आता याचा तिरकस गुणाकार करावा लागेल, म्हणजेच x गुणिले 6, x गुणिले 6 बरोबर 12 गुणिले 1. मग इथं समोर लिहितो x बरोबर 12 गुणिले 1, हे गुणिले 6 इकडे जाऊन काय झालं? भागिले 6. 6 1 6, 6 दोन्ही 12, बे एक बे. एक्सची किंमत काय आली? 2. एक्स बरोबर 2, म्हणजेच 12 किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जायला 2 तास लागतात. 12 किमी जाण्यास 2 तास लागतात. पहा, इथं समप्रमाण आलेलं आहे. हे उदाहरण आपण समप्रमाणात केलं, कारण काय होतं, 1 तास 6 किलोमीटर, 12 किलोमीटर जायचे, निश्चितच तास वाढतो. एक राशी वाढली की दुसरी राशी वाढते, इथं समप्रमाण होतं. आता पुढं पाहू, अजून अर्धगणित राहिलेलं आहे. तिला किती वेळ लागेल? 2 तास लागतील, हे आपण समजलं. तिच्या सायकलचा वेग ताशी 4 किलोमीटर झाला तर तिला किती वेळ लागेल? आता पहा, वेग वाढलाय, तिचा काय झाला? वेग वाढला, म्हणजेच तिला हे अंतर जायचे किती? 12 किलोमीटर तर जायचेच. आलं का लक्षात? तर आता तिचा वेग वाढलेला आहे. आता 12 किमी जाण्यास 2 तास लागतात, म्हणजे 12 किमी जायचं हे टार्गेट आहे. तर आता पहा, तिचा वेग जेव्हा 6 किलोमीटर ताशी होता त्यावेळी तिला काय होत होतं? 2 तास लागत होते. 6 किमी वेगाने 2 तास लागतात. किती अंतर जाण्यासाठी? 12 किलोमीटर अंतराने. 6 किमी ताशी प्रति तास या वेगाने. हां, इथं कन्फ्यूज नाही व्हायचं आपण. आता तर तिचा वेग किती केला आहे? 4 किमी प्रति तास वेगाने तिला किती वेळ लागेल? तिला पी तास लागतात. आपण आता वर इथे एक्स मांडले, पी तास लागतील. पहा, म्हणजेच 4 किमी वेगाने पी तास लागतात तेवढंच अंतर. किती अंतर कापायचं आहे? 6 किमी वेगाने 2 तासात जे अंतर कापलं जातं ते अंतर, म्हणजेच पी बरोबर 6 गुणिले 2 भागिले 4, म्हणजेच 6 दुनी 12 भागिले 4, अंश अंशाचा गुणाकार केला मी, 4 1 4, 4 3 12, पी बरोबर 3. आता पी हे काय आहे की 4 किलोमीटर वेगाने लागणारा वेळ. मग ताशी 4 किमी वेगाने मेरीला 12 किलोमीटर अंतर जाण्यासाठी 3 तास लागतात. 12 किलोमीटर अंतर म्हणजे ते टास्क आहे, तो स्थिर गुणांक आहे. आलं का लक्षात? हे गणित व्यवस्थित समजून घ्या. इथं फार कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे या गणितात, त्यामुळं या एका गणितात दोन गणित, दोन वेगवेगळे प्रमाण दडलेले आहेत. त्यामुळं पुन्हा पुन्हा पॉज करून हे मागं घ्या, व्हिडिओ थोडासा पॉज करा, पाठीमागे घ्या आणि परत पहा. आपण चौथं उदाहरण पाहूया. चौथं उदाहरण आहे, एका शासकीय गोदामातील धान्यसाठा 4000 माणसांना 30 दिवस पुरतो, तर तो धान्यसाठा 6000 माणसांना किती दिवस पुरेल? पहा, 4000 माणसं ते धान्य खातात, जे आहे ते तेवढंच आहे, ते 30 दिवसात संपते. मग 4च्या जागेवर 6000 माणसं वाढली, माणसं वाढली म्हणजे धान्य जास्त संपवतील ना, जास्त खातील ना, मग दिवस काय होतील? 30 दिवस पुरेल का ते धान्य? नाही, लवकरच संपून जाईल, म्हणजे ते कमी होईल. म्हणजे ही राशी वाढली की इकडली दिवसाची राशी कमी होते. पहा, 4000 माणसे, धान्य तेवढंच आहे, तो स्थिरांक आहे, बरोबर 30 दिवस. 4000 माणसे 30 दिवस. आता 6000 माणसे त्यांना x दिवस लागतील असे आपण मानू, x दिवस मानू किंवा समजू. म्हणजेच x भागिले 6000 बरोबर, सॉरी x भागिले नाही, हे गुणाकार म्हणजे धान्य तेवढंच आहे, व्यस्त प्रमाण आहे. भागाकार कधी करावा लागतो आपल्याला? समप्रमाणात. अशा चुका टाळायच्या आणि लक्षपूर्वक समजून घ्यायचं आपल्याला. पहा, x गुणिले 6000 यांचं काम धान्य संपवायचं तेवढंच काम, 4000 गुणिले 30 दिवस. आता x काय दिवस आहेत, म्हणजे x बरोबर 4000 गुणिले 30 भागिले 6000.
हे 3 शून्य काटले, हे शून्य काटले. आता 3 न आपण भाग घालूया किंवा 6 न, 6 1 6, 6 पंचे 30 आणि 4 गुणिले 5 अंश अंशाच्या गुणाकार 4 पंचे 20. एक्स बरोबर 20 आलं. एक्स काय आहे तर 6000 माणसे ते धान्य 20 दिवसात संपवून टाकतील. आता खाली लिहायचं 6000 माणसे ते धान्य 20 दिवसात संपवतील किंवा त्यांना पुरेल. 20 दिवसात संपवतील असं लिहा किंवा आपल्याला जसं प्रश्नात विचारले 6000 माणसांना ते धान्य 20 दिवस पुरेल. पहा, 4000 माणसांना 30 दिवस, 6000 माणसांना 20 दिवस, म्हणजे माणसे वाढले, दिवस कमी झाले. हे व्यस्त प्रमाणाचं उदाहरण आहे. अशा पद्धतीनं आपण saravsanch 38 हा पूर्ण केलेला आहे. 38 मधली उदाहरणे तुमच्या खरंच डोक्याला चॅलेंज करणारे आहेत. तुम्ही पुन्हा पुन्हा तो व्हिडिओ मागे घ्या, व्यवस्थित पहा, समजून घ्या. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.